बकुळी अरे तो तोंडाला काय झालं बाहेर ती ये अगं अरे अरे झालं काय तुला कार्यक्रम आहे तुला माग काय असेल दडून लपती
काय येतच होते ना आता काही पसार आवरीत का नाही का तुमच्या मागे शेंडू नवरीवाडी
का तुला नवरी बाग म्हणजे आता काय कार्यक्रम आहे आपल्याला जागा हे, बकराचा कार्यक्रम करायचा आहे मग आता कोणाला कोणाला सांगायचे सांग तू तुझ्या बहिणीला तुझ्या मेवण्याला हा?
आता मग तेच आवरीत होते मी मी- आणि तुम्हाला कोणाला सांगायचं का
मारे काय दोन तीन जोडीदार आहे फक्त दुसरं कोण आणि तुझ्या भावाला फोन कर अगं राय तुझ्या भावाला बोल त्याला बोलून घे लवकर सरपंच बिरपंच पडावं लागेल सरपंच
द्या इकडे फोन ना बाबाला फोन करते. हा मग सरपंचसाठी
अरे त्याला काय क्वार्टर पाजावं लागेल मला हा?
सरपंच काय फोडणार नाही नका काही हा रिकामं काम करून घेते नुसतं हॅलो कुठे आहे
तो काय फुकट येणार आहे काय माक हा
हॅलो.
दादा घरी का मी काय म्हणते ते आमच्या घरी कारणाचा कार्यक्रम होता तर मग कधी येतो उद्याचा आहे कार्यक्रम हा.
हा घरी हं. उद्याच आहे का येईल ना मग उद्या सकाळी हां
हा मग उद्या सकाळीची
अरे आता बोलव ना सरपंच पडायचं हे करायचं दर करू लागायला भाऊ इकडे दे काय त्याला काय
काय आला ते म्हणे उद्या सकाळी त्याला लय काम आहे. नाही हो? हा मग उद्या सकाळी ये वहिनीला त्याला घेऊन हा हा हा
बरं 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 चालेल.
उद्या येणार म्हणजे आज काय सरपंच फोडायला बोलायचं का त्याला हा?
हा ना धर तो बहिणीला तो मेवण्याला फोन कर धर नाही ते इकडे मिस करतो मा मा मेवण्याला मिस करतो बरोबर दे
नाही नाही करते. मी मी येऊन म्हणलं का लगे पटकन फोन घेते भावाला काय होतं आता का लावू
अरे लाव राय ना आता ती कामात राहते फोन ती कुठं होती काय तेव्हा किती रिंगा वाजू राहिली बाई.
तुम्हाला बरं माहिती
हा हॅलो
हा बोला ना दाजी.
अगं मी काय म्हणतो, कारणाचा कार्यक्रम आहे उद्याचा मग तू ये ना लवकर
हा हा. हा बर येईल ना मग.
हा
हा हा.
तू ये ना म्हणजे दोघं या म्हणा
आगल्या दिवशी ये अरे तिला तर येऊ दे पुढे
अहो दोघं संगच येतील ना ते नवरा बायको
हॅलो.
हा
काय म्हणते दाजी?
तू ये ना अगोदर
हा मानावऱ्याला आणते ना.
तो नवरा सुट्टी भेटेल का
अहो त्यांना सुटी टाकायला लावते ना मग.
पाय नाही तर मग ये तू ना तू लवकर ये निघून
बर पाहते मी पण येते घेऊनच मग.
ये करू सरू लागेल तो बहिणीच्या हाताखाली हा आणि तो हाताने भाजी बनव जरा जनके बाज मस्त हा हा, ये लवकर ये
हा हा बर बर. हा हा. हा चालेल चालेल. हा.
ये राहिलं, दोघं येऊ राहिल ना
ए मी तिला सांगितलंय ती म्हणते माझ्या नवऱ्याला घेऊन येते म्हणलं आला तर आण नाही तर मग तूच ये म्हणलं
म्हणजे ते काय म्हणन ते म्हणन नुसतं मेवणीला बोलला आणि मी काय करू म्हणन घरी
आता बोलायला मग मिळवली म्हणजे आता मग तो देवटी वय मग सांगितलं ना दोघायला सांगितलं ना मग ती काय एवढी सोपी नाही जरा ती आणताना जोडीत आणणार आवर अरे हा मित्र राहील अजून
सांगताना दोघाला सांगायचं हा आणि मग लावा ना मग फोन पाटापाटा
सपकाळ काकाला सांगावं लागेल
हा मग त्यांच्या घरी तुम्ही किती हजार बारा खाऊन येते आणि आपल्या घरी सांगाच नाही का मग
हो लय जाऊ दे खरंच हॅलो कुठे सपकाळ काका बाबराव बोलतोय अ, लय विसरा वाता तुम्ही बरं आपल्या कार्यक्रम आहे कारणाचा या लवकर चार एक वाजेपर्यंत हा हम्म. हा लवकर या येताना काहीतरी घेऊन या मला आता मला काही जाता येणार नाही घराच्या बाहेर तुम्ही येताना माल पाणी घेऊन या हा? हा.
आता कार्यक्रम सोडून ते मालपाणी पाहायचं का
अरे बाता येताना सांगितलं त्यांना आणा
मग तुम्ही पिऊन पडा आणि का पाहुण्याला काही बोला नाही का मग माझ्या भावाचं काढीन माझ्या मेहून बहिणीचे काढीन सगळ्या खपल्या नाही काढीन
ए या बाय तू ना तो अंडा हातात धरा तुला सांग कार्यक्रमाची ज- वाढ केला ना तर तोंडच फोडी चावलं हा.
मग कार्यक्रमाच्या दिवशी प्यायचं प्यायचं नाही अजिबात. हा पहिलेच सांगते
तू का माझ्या आई नाही जरा तू शि- शिकवायला लागली मला मग?
आई नाही म्हणजे त्याने नाही शिकवलं म्हणून तुम्हाला शिकावं लागू राहिला त्याने शिकलं असतं काय गरज पडली?
हा मग?
होती हा.
वय कामाला लाग उद्या न करू बरं मी काय आणतोय ते मसाले बिसाले सगळे आहे ना
काय तुम्ही कधी आणलं होतं हाय कधी आणत
अरे कार्यक्रम धरला तो काय तो काम नाही का सांगायचं
कार्यक्रम उद्याचा आहे आज सगळी तयारी करायची आपल्याला
का दादी माणूस सगळंच पाहिजे का तुझ्या जवळ
या घेऊन तुम्ही बा एक किलो मिरची आणा एक किलो लसूण आणा एक किलो अद्रक आणा हा ते आणा हा.
हा धन कोथिंबीर आलं अजून लसूण, अद्रक खोबरं मिरच्या वाळेल का हिरव्या हिरव्या ना एवढंच वस्तू आहे का आणि मग मग हे मटण मसाला
हा. हम्म. अ, हा. मिरच्या हा. हिरव्या हम्म. हा ते आणा सांग तुम्हाला ते बी सांगला मटण घेऊन या
बरं बाजरी पीठ दळेल आहे का
हा
दोन एक तीन एक पायला आहे ना दळेल?
कालच आणलं दळून हा
आणले ना भात घाल चांगला जास्त नुसत्या भाकरी नका थापाशी करू हा.
हा एवढं बघून बरं करा मला माहिती आहे.
आणि तो बावाला तर इतका भाकरी लागायला खायला आता काय सांगायची हा मग त्याला भात घाल मग मऊ चारा हा.
त्याला दात नाही त्याला चावायला टाइम लागेल हा. तुम्हाला काय वाटतं त्याला नाही चावत मग खातो भात
बघलं ते त्याच्या बरोबर ठेवून बस हा
हा आडवं तिडवं बोलायच नाही कार्यक्रम होत तर नाही तर मी जाईन निघून तुम्ही एकटेच करा मग.
कोणाचं आहे? ये बघ त्याचा मा बस कार्यक्रम होय परत सूत्र बसणारच नाही तुला सांगतो हा
हा खाऊ घालायचं ना आता तुम्हाला खर्च लागला का?
तो आला तो आला का त्याला पहिले सरपा फोडायला लाव मी चाललो बाजारला हा हा पिशी दे ना आता एखादी तो बाबाला जात नाही ना मग त्याला फक्त रसाच दे भातामध्ये त्याला खांडा खुंडा काही देऊ नको
हा जा. हा खांड लय भारी खातो
त्याला आहे ना फक्त रसा दे भातामध्ये अगं त्याच्या येड्या सुचतील ना ते हाडकं खाऊन
काऊन? अहो, त्याचे काय दात काल पडले का त्याला किती का वर्ष झाले त्याचे येड्या किती निब्बर झाल्या हाडकं कडाकड फोडीत तो हा तुम्हाला काय वाटत निघा तुम्ही तुमचा विचार करा चला मी पिशी देते.
हा का बरं पिशी दे ना आता मग पिशी दिसाय
या इकडे चला.
आज मी येऊन येणार आहे मस्त टाक राहावं लागेल सेंट बीट मारून येतात ते कोणाच दाढी करायची राहिली वेळ भेटला नाही परत मेवणी म्हणशे का दाढी तुम्हाला दाढी करायला वेळ नाही का काय आता या कार्यक्रमामुळे वेळ भेटा ना चला आता येतो जाऊ
जातो आता दाजी पुढे काय आका काय चाललंय हा आलो ना
आलं काय हा का ते गेले आताच बाजारला ते म्हणे मसाले बिसाले आणतो म्हणे अं, तर मग ते ना काम सांगून गेले पण आता बाई जायचं चहा पाणी घे आणि मग तेवढं लाकडं बिकडं फोडून द्यायचे होते.
हा. काय हा काय लाकडं फोडेल नाही का अरे दाजी लई क- कामाला आहे ना लई अवघड हा चल.
नाही ना लाकडं कायचे फोडे हा चल मी दाखवून देते आणि तवर चहा ठेवते मी
चल.
हा या बाई एवढे लाकडं एवढे फोडायचे नाही ना जोडी कायच कोण
आणि कोणी जोडी नाही का मला हे खाणं तर मला लय महाग पडेल एवढं सरपण फोडत म्हणजे सोपं आहे की लाकडं
आता तुला माहिती तुला माहिती आहे दादाजी कसं आहे, एवढे एवढे हाईट आणि ते कवा हे लाकडं फोडायचे एवढे मोठले
हा ना काय ते पण मा- माणूस लावायचा फोडून घ्यायची
माणसं नाही येत आता त्यांच्याकडून कोण नाही येत तुम्ही काय करा तेवढं घे फोडून मी तर चहा पाणी करते जाऊ का मग
नाही. हा. काय मटण तिकडेच जिराल माझं
जाऊ दे जरूर दे घरी नाही लागलं तर किती मोठं असं एवढं हा
चालेल चालेल गॅसची टाकी आणली असती एखादी तर एक टाकीच झाला असतं
पैसे नाही भाऊ आता याचं कसं तरी ना खाऊस तर आम्हाला भरोसा नाही तो बाबा भांडण करतो काय हा
हा. असं आहे का काय अवघडच आहे तो माणूस हम्म नाही नाही
ते शिजल खाऊन नाही द्यायचं कोणाला डोक्यात नाही ते माणूस तू घे फोडून तेवढे मी कुऱ्हाड देते आणून मोठी हा हा.
हा. बर बर चालेल ठीक आहे लगेच पुढे तुम्ही लवकर आणत हा आपण खरं काय यायलाच नसतं पाहिजे काहीतरी निमित्त सांगून आहे ना आता हे लई जीव जायचं काम झालं हे. सोपं आहे का एवढे लाकडं फोडायचे हा.
हे पण धरतो भाऊ घे फोडून लगेच हा जमन नाही कुऱ्हाड ना हा मग
हा ना काय आता लई त्रास आहे. मग जमल ना चांगली याली आहे, हा दादी खोलसळ हा
आता काय करतो भाऊ मीच कशी राहते मलाच माहिती
खरं काय चांगली जिरवली माझी त्यांना दाजीनं हा चल.
हा घे फोडून मी चहा करते हा.
काय लिहिचं बी आवरलं का नाही काय नाही अजून ए शांता शांता
काय हो
काय हो म्हणते तुला ध्यान नाही का अरे कार्यक्रमाला जायचं ना तुझ्या बहिणीकडे
काल वरडा ते हा आला होता ना फोन दाजींचा हा, मग झालं ना आता एका पिशीत ते टाकू राहिलं हा
आणि मग आता बारा वाजले ना अरे ऊन होत लवकर आवरायचं एस टीने गेलोस तो आता गाडीवर जावं लागेल
गाडीवर चला पाहिजे एस टी मला गाडी लागती सर नाही होत मला तुम्हाला माहिती ना मग?
माहिती आहे ना माहिती आहे आणि चल आवर पटकन मग मी गाडी काढतो ये लवकर
मग लगेच हा झालं ते मधल्या घराला कुलूप लावते
हा लाव लवकर आणि ये पटकन हा मी गाडी काढतो तोपर्यंत हा अरे लय बाई माणसाचा घोळ राहतो पटापटा आवरायचं आपलं फार पायरीला गाडी लावा लागते त्याच्या आईचा लाड झाला आटोपलं का
अहो झालं ना काय आला सारख्या हरण द्या तेव्हा
चप्पल
चला या इकडं पुढं काढा गाडी त्या जवळ जाशाल
बस लवकर दिसत मला अजून म्हणे जवळ जायचं चाल पटकन
हा तुम्हाला का इकडं घ्या ना पुढे थोडीशी मा बहिणी झालं मग आधी तुम्हीच अं, काय वरून जाता लगेच.
हा का अरे आता ऊन झालं आपण एसटी पक्की बसली का
मग हा बसले ना मी का पडणार आहे का चला.
पक्की वय.
मी काय म्हणतो ते पहिले घरी नाही राहत का इकडे मळ्यात आले का राहायला
अहो, मळ्यात राहते ते हा
हा का आला बी दोन एक वर्ष झाले चल हो, इथंच का लावू का सावलीत गाडी इथं उतर आला यायचं मटण मिळवून किती झालं
हा राहू द्या राहू द्या गब्बासा बडबड करू नका आता
हा हा हा
आहे का हा, या ना नाही आता हे काय करायचं आम्ही घासून घासून ठेवा म्हटलं या ना दाजी
हा आली बाई झाला का स्वयंपाक बाई, तू तर अजून पातीलच घेती काय बाई तो आम्ही म्हणले आता डायरेक्ट जेवायला जाऊ
अरे त्याच्यासाठीच आगल्या दिवशी बोलवलं होतं तो
हा, या या.
मग
बहिणीनं तुला काय प्रपंच सुटत नाही मदत करायची ना बहिणीला मनापासून करायची कधी बी.
हा हा तुम्हाला तर लय हौस.
हा आराम करायचं म्हणा आता फ्रेश वाटत
चल घासा
हो तुम्ही ना मध्ये मध्ये घुटमाळू नका ते तिकडे बसा आता आमच्यात काही काम आहे का तुमचं
चला मग काय करू आता काही मदत करू लागू का
इकडे रूम आहे तुम्ही इकडे आराम करा वाटलं हा
नाही नाही इकडे बसा आम्ही करतो बरोबर सगळं.
आज थोडी मदत केलीस ती मेवण्या बाईला
बाई हा माणूस लय बडबड करतो घरी तेच आणि दारी तेच याच्यावर
बरं दादा मी काही नाही गार पाणीने आंघोळ करतो आणि पडतो थोडासा ठीक आहे ठीक आहे चांगली गोष्ट आहे लई चिकट भाजी नका बनवू बरं का
तुम्ही तुम्हाला जेवाय बोला आम्ही जा तिकडे वा. हा बया लय वटवट
तुमच्या एकट्यासाठी गोळा करतो आता काम
तुला माहिती आहे ना तो दाजी कसे
त्याला घरीच ठेवायचं तर काय आणलं का
बाई लय बडबड करते हे माणूस फार मा डोकं आउट झालंय
लय बुळबुळे अजून सवय गेलीच नाही ना
सवय काची जाती बाई त्यांच्यावाली हा.
फार वय झालं पण मग ते
मी म्हणले तो स्वयंपाक करून ठेवला असेल आता तू तर अजून
नाही ना ते मग अगं मी आणलं तू आली का मग करू
बाई जसा माझा आजींचा फोन आला ना तुला सांगते तसं ये माणूस खाली बसा ना ए शांती आवरलं का चाल शांती आवरलं का चाल त्या गाडीचा हरण एक तास वाजीत बसला होता खायचं म्हणलं का बाय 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 झोपच येत नाही त्यांना हा.
हा बाई, त्यांना लय मटण आवडत ना हा मटण लय आवडत त्याला माहित नाही का आपल्याला बरं झालं आणलं.
पण मग असं कुठं राहत का आपल्या पाहुण्या घरी जायचंय हा मग हा तो नवरा बरा आहे बाई.
हा ते तर आहेच म्हणा पण त्यांना पाहिलं पण सवय आहे ना मग ती काय जाणार आहे का आता कायच बरं आहे काय सांगू आता खोड
पण कुठे गेल्या उठत तरी नाही मटणासाठी सारखं
काय जाम जाम झालो बरं का हा लय जाम झालो
जाम झालं
बाय हा का आलाय हा ना
तू सकाळीच आलं ना
सकाळी आलो पण ते लाकडं फोडू फोडू लय ना जाम झालो मी
काय ग
त्याला आल्या आल्या सरपण फोडायला लावलं.
हा. तर मग
म्हणजे तो काय सरपण फोडा लावला तो
मी नाही माहित हा दाजीना ते दाजी माहित नाही किती गुणाचा आहे मग
हा
नसतो आलो ते परवडलं असतं तुझ्यामुळे यावं लागलं
तर मायामुळेच करते आम्हाला माहिती कळत मला
मला माहिती आहे ते पाहुण्याचं खोडाची
पण मग तो काला सरपण फोडायला जायचं म्हणजे खासाठी सरपण फोडायला आलाय माझ्यासारखी तर निघून गेली असती बाई पाहिलंच नसती.
मग आता ही बहिणी करता जावं लागलं मग हे आता अक्का करता नाही नाही. ते जाऊ दे ते पाहुणा आहे हे.
पण काय आपल्या बहिणीच्या तोंडाक पाहून
त्याच्यामुळेच मला यावं लागलं.
जाऊ दे आता खरं एवढं सण नंतर कोण कार्यक्रम करणार नाही आणि काहीच करणार नाही
नाही नाही कार्यक्रमाला मी ऐकताच येईल टायमाला खायला.
दाजी कुठे गेले
ते गेले ना बाजारला बाजार आणतो म्हणे
म्हणजे अजून बाजारच आणताय का तुम्ही
काहीच नाही काहीच तयारी नाही
बाई आले नसते तर बरं झालं असतं बाई आकडे आता देणं लावून पटापटा
हा मी आणते ना
ए धर.
दाजी आले
आले का काय काय आणलं
सगळं गाणं तर सांगितलं बाजार तेवढा आणलं ध्यान करून शांती केव्हा आली तू
बरं झालं कोथंबीर बी आणली
हा
केव्हा आली
का
या का आताच आले ना
हा का
हा
बर.
हा
इकडे या, आम्हाला दाखवा काय काय आणलं.
आता पाय रे त्याच्यामध्ये का काय आता आणलं ना बरोबर मी
आणि तुम्ही.
तिकडे काय बसले
मग मेवणी जाऊ नको बसू का
बरं आहे का दाजी
अहो, त्या
हा बरं आहे.
हा हा माय बरं हा मग
तवर बरं आहे ना तो नवरा आलाय का?
थांबा मी बोलते पाहुण्याला बोलते मग त्यांच्या
सारे
काय आला?
गप्पा मारा तुम्ही
मी- मी- काय जाम केलं मला म्हणे एखादी गॅसची टाकी आणायची हा?
बरं तो झालं सारखं पडायचं अरे पैसे आहे का भाऊ इडे मग तो आज येताना घेऊन नाही आला का गॅस टाकी?
काय पैसे आहे का हा? काय येताना घेऊन नाही आला का हा?
हा? काय पुरतं काम केलं ना तुला
काय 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 पुरतं नसतो आलो ते बरं झाला जाम झालो मी
म्हणजे पाहिलं का तुमच्या भाऊ कसा आहे
हो पार घाम घाम झाला हो. त्याचा
मग तुम्ही लाकडं फोडायला लावले मा भावाला
हा. मग
अरे मग आता मटण फुकट आहे का हा?
हा मग
मी आता काय काय करू सांग बरं
काय फुकट आहे काय
परत येऊ नको यांनी कधी बोलावलं
नाही नाही कारणावर
हाय हा बकुळे शांती आहे.
काय
थोड दूरकड कर
अगं बिल का तुम्ही
अहो या काय आम्ही करीतोय ना
मग करायला चालू करा अरे लोक बुकेली वाट पाहते
बरं, तुम्ही तर आताशी बाजाराची पिशी घेऊन आले मग
अय पेट ना शांती लावतो बाई काडी
अगं पायी पायी गेलो लांब का जवळ आहे का सांग बरं
मी म्हणले दाजीनी मस्त करून ठेवेल असेल मटण
तुम्ही जर तिला
नाही ग तो
काय ते काय
काल आणायला गेले असते तर आता लोक स्वयंपाक झाला असता
हा
ऐ तिला काय फोन काय म्हणलो तो आगल्या दिवशी पण ते मी काय नाही घ्यायला जाऊ मीच पायी पायी जातोय हा?
हा. पण घ्यायला गेले असते तर आली असते ना या असेल
इकडे
मटण आणलं चिकन
काय आटपलं की नाही काय माहिती भाऊ यांचं आलं इथं तर
नाही नाही मटण नाही डायरेक्ट
मग देणार काढू
लयच गर्दी झाली हं?
त्या काय त्याच्यातच आहे ना घ्या टाकून
खूपच गर्दी झाली इथं
हे काय सगळ्याच ना हा तर बाई.
होत बाई शांती होत त्याच्यात ये इथे ये
अहो वहिनी आटपलं की नाही स्वयंपाक पाणी राम
मला नाही सुधरत नाही आता
या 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 या.
राम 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 पाहुणे कधी आले
राम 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 काय
पाहुणे कालच बोलवले
पाहुणे कधी आले
कालच बोलवले त्यांना
वहिनी बरं आहे ना नाही, हे जर आपलं सामान ठेवतो
हा बरं आहे ना.
हे काय आणलं
अरे तू सांग अरे ठेव ना तिकडे माग काय आणलं अरे काय करतो मग आता बरं आहे
किटली आणली का बर बर
अहो ते भाजी न्यायला आणली असेल.
काय?
हा राज राज आहे ते पहिल्यापासून
अरे काय एवढे भिकारी काय भाजी न्यायला आणली
क्वार्टर
हा?
ते पहिल्यापासून आहे, हा, सवय ती
हा? भाजी न्यायला आणली काय बोला आणि काय नाही अहो काय भाऊजी भाऊजी करून चांगलीच मारिता तुम्ही
अहो कॅटली पाहिजे हा भाऊजी म्हणून म्हणलं. नाही हो नाही
अगं त्याच्यात क्वार्टर आणले काय
मग भाजी काय म्हणजे आमच्या घरी काय मिळत नाही काय आम्हाला
हा?
यस दाबतात येते माणूस अगं बापडे शांत बस
अहो मला काय माहिती आता मी कॅटली पाहिली आम्ही पाहिले ना कोणाच घरी जेवायला गेलो कॅटली भरून आणायची मग मला वाटलं त्याला सांग हा
बरं. मग उरली तर द्यायची ना आपल्याला
पाणी आण ना देणार
आज बंद होतं ना त्याच्यामुळे दुसरीकडून जुगाड केला जरा हा
असं असं बरं
हा ना हा
हा आय गपची बस तू दे ठेवून माग तिकडं
बरं गपचूप हा. ए तो आता ठेव दे बाई.
हम्म.
मी तुला
पेटलं का मग हे?
हा हा
विचारेल बरं की हा
हा हा.
हो आणा बकेट भरून पाणी आणा
बरं जेवणाला किती वेळ आहे अजून बरं आटपलं का
कोण
काय
मला बोलवलं कशाला काय म्हणे
जेवायला पाहू
काय अरे थांब ना भाऊ आता शिजत टाकायचं
द्या ना. ए- एवढा वेळ नाही बा आपल्याकडे नाही मग ते माझ्या माझं सामान दे मी जातो निघून
आता काय कर मेवणी लेट आली
हो दाजी माव नका ढकलू तुम्हाला स्वयंपाक करून ठेवता नाही आला का मग
अगं मी तुला फोन काय म्हणलं का तो आता भाजी बनव
हा मा आता भाजी बनवू म्हणजे मी इकडं आले आराम करायला तुम्ही लगेच माव द्या
बहीण कधी आली तुमची आता आली
ते आता ना हा घंटा झाला
कसं काय चालू बरं आहे ना?
हा?
बरं आहे ना
हा बरे बरे
हो माणसं आले इकडं.
या इकडे तुलाच बोलायचं होतं मला
हा कुठं हा
ए शांता अ शांता झाला का स्वयंपाक
दोघं
बया या आली बाई
ए अहो बरोबर चालू ना येईन मी दोन तास झाले.
साडू का साडू काच खाली हा दे पण किती टाइम झाला येऊन बस मी मी ना बाजारला गेलतो ना तुम्ही काय केळं का केळं खाताय काय
अहो मळ्यात गेलो मी ऊस खाऊन खाऊन आता ते नाही ऊस खाऊ राहिलो मला वाढून देतो मला भूक लागली मला भूक
मग तिकडे काय इकडे कुठं खातोय अ?
हा त्याला दम नाही निघत.
लागली वाढून दे
वाढून दे मला
त्यांना लागले होय ना दम नाही निघत
मला
हा देतो वाढून
भूक लागले
हे काय कोण पाहुणे
नाव नाही मग आमची अशीच सर
साडू आहे मावाला
हा
सर अशीच
साडू आहे मावाला
साडू साडू सारखीच आहे.
हा
अहो भूक लागली की रोजची ऊस खाल्ला मी म्हणलं
हा
आणि सुशिक्षित आहे पा लय सुशिक्षित आहे बरं का आणि पहा ते.
आता झाला सर स्वयंपाक चांगला
पोलीस आहे
हा आणि पहा ते.
म्हणजे शिकले तसे हुकले असं झालं बा नाही यांना बोलू राहिलो तुम्हाला नाही बोललो
हो हो नीट वाला
आता हे पाच जनावरांनी काय चालू आहे माणसं काय करू राहिले
आता भूक लागलं काय करायचं मग
या असंच आहे तो नवरा.
हो ऊस खा नंतर तिकडे बाहेर जाऊन खावा
मादळगावचे मादळगावच्या
ए ए मी आटीले जाऊन ए
टाका टप्पे लावा ना.
टाकी दे ना
ए काय शिजू नका ए शांत उठ उठ चाल.
काय हो
हा?
काय
हा काय झालं आता
नाही नाही अ भूक लागली मला चल चल आपण
साडू सात वाजता तुम्हाला बा कार्याचा नाश करायचा आहे का शांती जाऊ नको बरं का?
एवढं टाईट पाहुणे आहे.
यायचं. काल कार्य करता रे तुम्ही हा ए ए नको शहाणपणा शिकू उठ
हा, तुला म्हणले ना राग येईल त्या पाहुण्याला. हो मारू नका इकडे पाहुण्याला देखत मला
या बा मारू नाही राहिलो नुसतं डोक्याला हात लावलाय नाही हो
साडू. साडू थोडं शांत बसा ना. असं कोणती पद्धत राहते का
वहिनी बघा ना शिजला असेल का पाहुणे
पोटात कावले कोकरू राहिले माझ्यावर ए
अहो,
होईल होईल अहो
उठ
अजून टाकलंच नाही आता
देव का रे देव का रे
तुला ऐकू येतं का
काय हो दाजी काय असं हा?
हो ऐका ना
तू तू ऐकायसाठी नाही आलो मी मटण खायसाठी आलोय तुझं आयुष्यभर ऐकत आलोय मी
दोन दोन घास खाऊ ना दाजी काय सांगा ना समजून तुम्ही
साडू अहो ऐका ना.
का हो?
ऐका
अरे याच्यासाठी बोलवलं का भाऊ आम्हाला भांडणं करायसाठी हं?
अरे काय बा तुम्ही साडू अहो थोडं ऐका बा कार्यक्रमाचा नाश
काय
दाजी
ए, ए, मेवण्या बाई मी
का करू
हा कायच काय सारखं तिचं ना सारं वाटोळ केलं आई बापाना
हिचं आयुष्यभर ऐकत आलो ना मग मग हि- हि- अरे
तुला म्हणली ना त्यांचा बीपी वाढत राहतो ते पाहिले ना
बरं एक करा मी हो तू घरात यायला ना पिठलं भाकरी इतकं बन
चला निघून निघून
ए
बनव.
येड करायचं
ए पिठलं भाकर तूच का ऐकलं
म्हणजे आम्ही का पिठलं खायला आलो का दाजी
अहो भाजी होईपर्यंत
वहिनी एक काम करा याच्यात एक द्या टाकून मी घरी जाऊनच खातो आता मग हा
दाजी ऐका ना हा नाही
हा थांबा थांबा
हे द्या एवढं भरून द्या
दे वाट वाटू झाले.
मी म्हणले ते कॅटली कामात आली का नाही अशी भरून नेते
हा मग.
द्या
डोकं
लोक आहे का
का दे द्या
लावून दे होत दे वत
द्या वहिनी ते.
भरून दे ए चाल तू चाल मी गाडी
वत वत दे जाऊ दे.
द्या तेवढी भरून
हो
काढतो चल
हा दाजी अहो थांबा
घेऊन जा ना.
थांबा ना दोन मिनिटं
अहो थोडंफार घेऊन जा घरी
नाही होय, जाऊ दे
अहो वहिनी द्या ना मला जायचंय ना मग द्या.
हा देते तुम्हाला अहो आमचं काय आणि तुमचं काय इथं माझ्या बहिणीची भांडणं चालू आहे.
अहो जाऊ द्या मला पण घरी मग जेवायचंय ना आता अहो द्या ना आता भरून टाके चाललेच ना ते.
अरे कॅटली जा बरं नाही का तुम्ही. पाहिलं का
अहो हे जेवणच लय लय पिसळेल जेवण राहतं काय सांगावा तेव्हा त्या बाबा कोण आहे तुला कुठला आहे हा
जीव गुतेल राहतो का वा वा ये आमचंच पाहुणे
जोडीदार आहे माझा
हं?
ये बा.
घे समजत का तुला
अहो दाजी ऐका ना एवढं वेळ, जाऊ द्या ना आता
अहो अहो, ऐका ना थांबा
साडू तुम्ही आज काय करू राहिले ए ते, शांत थांब.
अहो ते अहो, कुठे वाढ ताड करायला तू
शांत हो
ओ पाहुणे असं काय करू राहिले
हो हो साडू सरकाला
आता
अहो ऐका.
सरकाला
अहो हे- हे काय असे पाहुणे आणले
अहो तुम्ही आज काय
अहो दाजी ऐका
अहो जाऊ
शांत
ना
ए, मी
द्या जाऊ द्या त्यांना
ए,
दा- दा- दाजी बी.
त्यांच्याकडे जाऊ दे द्या सोडून.
ए, ए ए मी एकटा राहतो होय.
हो सोडा जाऊ द्या त्यांना. एवढे टाईट कुठे असतात का?
जाऊ द्या ना हो
हा?
हा, इथं बदगा जाऊ हा कधी मटण भेटेल नाही काय आपल्याला?
द्या ती आपली केटली भरून जाऊ द्या. आपणच खाऊ नंतर.
तुम्हाला माहिती आहे तिचा नवरा कसा आहे रिकामा घरी मारीन हाणीन तिला तुम्हाला
काय एवढं माग लागले काय माहिती हा, जाऊ द्या मारू द्या
जाऊ जाऊ ते
कळत
अरे पण तुला
इतका टाईटपणा असतो का कुठे
ए चक्रामध्ये तो बाई पाहुणा
तू
हं.
अरे पण तुला तोंड हातात धरता नाही आलं का
ती काही नाही बोलली
मी काय बोलले
तू काहीतरी बोली त्याला राग आला काय
अहो, ते खात कस होत मग हा
हा ऊस खात होतो ऊस
अरे तो खाऊ गादाडेच आहे
मला राग येतो अशा लोकांचा
हा
ते पहिल्या म्हणजे खाऊ गादाडे हा?
जाऊ दे मर्जी घ्या आपलं लेकरू घ्या बस
खाता ऊस आणि दिसत ते केळ
अरे पण
ए
सारखं दिसत होता तो ऊस
अरे पण ती शांती शब्दवाली रे पण उपाशी गेली माघरून
शांतील तीच नवरीच खोड माहिती आहे ती बरोबर नीट करीन त्याला
हा करीन कपडे आणायचे असतील
अरे मी तिला लय खाऊ घालणार होतो आज शांतीला काय काय करायचं होतं मला पण तिला तर निघून गेली माहिती ना अरे काय लत्ते कपडे घ्यायचे होते तिला तिला मटण उकडे खाऊ घालायचं होतं हा?
काय करायचं अ, करायचं काय होतं गेली ना ती आता
काय गेले ना
हो वहिनी द्या ना तेवढं भरून अहो द्या ती केटली भरून
काय या बाई लागल तो माणूस नाही का तुम्हाला
हा हो
ए वाच काय एकतर
हा
द्या तेवढी भरून जाऊ दे.
ए बाबा गॅप रे.
ए.
अरे काय गपरे?
गेला बा कार्यक्रमाचा सत्यानाश झाला
गपरे एवढं काम सोडून आलोय मी हं.
हा लाग ना माणूस एखाद्याला
पिशीत घाल रे भाऊ
याच्यात सुक्का देता का याच्यात सुक्का देत
अहो कायच सुख कायच
नाही नाही चुका नाही चुका नाही
मग ही पीक का म्हणून दिलं असेल
ए भाऊ दे रे.
हा
बरं येऊ का झाकण द्या ना इथं झाकण होतं ना तुमचं
हा
वय तिकडे
बरं यायला लई यानं उपकारच केले माझ्यावर जसे काही.
आणि जर दुसऱ्या वेळेस तुम्ही ना तुम्ही जर दुसऱ्या असे लोक सांगितले ना जेवायला मग पाहिजे तुमच्याकडं
हा याच्या किटल्यान काटल्यान घेऊन यायच्या नाही काय ते जेवला हे तुमचे चालले भांडण मी
तू जेवला का
त्यांना फोडलेले आकडे नसते.
काय हा? मला नुसते लाकडं फोडायला लावली हा?
चल दादा घरात चल जाऊ दे.
चाल
आता हे बघू घरात घ्या ना ए यार धरू
हा घेते मी चला
हा?
लागला तो बहिणीला धरू लाग दोघे दोघे घ्या
चल का.
बरं बरं जाऊ हा हा जाऊ द्या.
घरात चला आपण तिथं खाऊ बरं द्या आणि चला याला खाऊ दे दोन तीन दिवस वा मग.